आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. ऑन the spot एक अ, विशेष कव्हरेज आजच्या यत्नी आपण घेणार आहोत. अ, भारत कृषीप्रधान देश आहे. पारंपरिक पद्धतीने शेती करण्याचं एक अ, आपण पाहतो शेतीचे जे विषय आहेत ते त्यातील एक अत्यंत महत्त्वाचं आहे लावलेल्या पिकाचं संरक्षण करणं. तर शेतकऱ्यांकडे त्याकरता पारंपरिक पद्धतीचे जे काही अ, एक संरक्षणात्मक अ, साधनं होती त्यापैकीच एक आपण ऐकलेलं नाव आहे गोफण. साधारणपणे मराठी चित्रपटामध्ये आपण अ, जुने जर पिक्चर पाहिले, दादा कोंडकेचे यांचे जे जर पिक्चर पाहिले किंवा शेतीप्रधान जे शेत अ, म, चित्रपट पाहिले तर त्यामध्ये आपल्याला हे पाहायला मिळायचं.
सध्या शेत शिवारामध्ये रब्बी हंगामातील गहू आणि हरभऱ्याचं पीक हिरवळीनं दाटलेलं आहे. त्याच्या सुरक्षेकरता शेतकरी ठिकठिकाणी प्रयत्न करीत असल्याचं दिसत आहे. शिवाय वन्यजीवाची देखील त्या ठिकाणी उपस्थिती दिसत आहे.
आहा, आहा. आठ, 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 आठ.
काय पलटी मारून राहिले. हे पिल्लू.
तिकडे गेले ना दोन चार. आहा, आहा.
पाणी प्यायला तोंड नाही पुरत त्याचं. नाही, टाकीत नाही पाणी नाही. आहे पाणी पण तोंड नाही पुरत.
ही गोफण जी एक पद्धती होती, अ, गोफनचा प्रकार होता एक, अ, तर साहित्याचा, तर ते त्या संदर्भामध्ये आपण माहिती देऊ. आता स- साधारणपणे गोफण वगैरे हा प्रकार आपल्याला पाहायला मिळत नाही. जे जुने लोक आहेत त्याचा वापरही करणं जाणतात आणि ती जी एक पारंपरिक पद्धती आहे अ, तीही पद्धती यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर याचीच माहिती आज आपण घेणार आहोत. म्हणजे हे हे विणलेली असते, आपण विणलेली आहे की बाहेरून विकत भेटते?
नाही नाही, बाहेरून घे.
बरं बरं. तर यामध्ये हे दगड ठेवायचा.
हो.
बरं, आणि याला तुम्ही चालवून दाखवा.
चालून दाखवू.
हो.
गोफण वापराचा दुहेरी लाभ असा आहे की यामुळं वन्यजीवाला असं कोणतंही इजा होत नाही, दुखापत होत नाही. तर दुसरी गोष्ट अशी आहे की पिकाचं देखील संरक्षण होते. दुहेरी लाभाचं हे संसाधन शेतकऱ्यांच्या कृषी क्षेत्रातील एक भाग आहे. आजचा भाग आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.